श्री सिद्धेश्वर ग्रुप मोगलाई गवळीवाडा धुळेच्या वतीने गुणगौरव व बक्षीस समारंभ कार्यक्रम संपन्न. याबाबत वृत्त असे की दरवर्षी सालाबादाप्रमाणे श्री सिद्धेश्वर ग्रुप मोगलाई गवळीवाडा धुळे यांच्या वतीने 10वी व 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा, गुणगौरव सोहळा या ठिकाणी पार पडत असतो. तर सदरचे हे 13वे वर्ष असून जगावं थोडं समाजासाठी हा उद्देश डोळ्यासमोर ठेवत समाज उपयोगी कार्यक्रम श्री सिद्धेश्वर ग्रुप मोगलाई गवळीवाडा धुळेच्या वतीने करण्यात येत असतात. सदर श्री सिद्धेश्वर ग्रुप सर्व सभासद एकत्र करून हा कार्यक्रम आयोजन करण्यात असतात. तर कोणत्याही प्रकारचे अध्यक्ष उपाध्यक्ष पद नसताना देखील जवळजवळ 13 वर्षापासून, सतत 13 वर्षापासून श्री सिद्धेश्वर ग्रुप समाजहित उपक्रम राबवित आहेत. त्यातलाच एक भाग म्हणून आज दिनांक 21 जुलै 2024 रोजी दुपारी 1 वाजता जिल्हा परिषद कर्मचारी सभागृह कल्याण भवन शेजारी सभागृहात हा कार्यक्रम घेण्यात आला. तर कार्यक्रमाचे आयोजन श्री सिद्धेश्वर ग्रुप मोगलाई गवळीवाडा धुळे यांनी केले. तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी त्यांच्या कलागुणांना शिक्षणात त्यांना प्रोत्साहन मिळावे या उदात्त हेतूने सदर विद्यार्थी गुणगौरव सोहळा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. तर विविध जिल्ह्यातून या ठिकाणी विद्यार्थी उपस्थित झाले होते, तर पालकवर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर या कार्यक्रमाप्रसंगी या कार्यक्रमासाठी श्री सिद्धेश्वर ग्रुप मोगलाई गवळीवाडा धुळेचे सुनील गटरी, लक्ष्मण घटी, कैलास पीरनाईक, हरिभाऊ देखनाडे, लक्ष्मण घटी, श्री वाल्मिक लस्कर, श्री तुकाराम खंदरकर, संदीप गुगरे, श्री संजय लंगोटे, श्री सोमनाथ उदीकर, श्री धोंडीबा किलस्कर, मनोज खंदरकर, सदाशिव खंदरकर, विजय बारसे, श्री रामाप्पा देखनाडे, संजय जानगवडी, जगन्नाथ देखनाडे, विठ्ठल घुगरे, राजू घुगरे आदी सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर कार्यक्रमाच्या सुरुवातीला सिदाजी आप्पा यांचे प्रतिमा पूजन करून कार्यक्रमास सुरुवात झाली. तर कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून बालचंद्रजी उच्चे उस्मानाबाद, उमाकांतजी जोमीवाडे नाशिक, वसंत नाना नामागवडी मनमाड, अशोकजी बाले यवतमाळ, सुपाजी आप्पा पीरनाईक चाळीसगाव, संतोष जानगवडी जळगाव, राजेंद्रजी लगडे दहिवद, नागू आप्पा नागापुरे मोगलाई धुळे, विशाल बागानगरे अहमदनगर, राहुल कैलास नामागवडी मालेगाव आदी सर्व मान्यवर प्रमुखांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुनील गटरी यांनी केले, तर सूत्रसंचालन कैलास पीरनाईक यांनी केले. तर या कार्यक्रमासाठी सर्व स्वयंसेवक सिद्धेश्वर ग्रुप धुळे यांनी अथक परिश्रम घेतला.
अंक मिळवत आहे, मेरिटमध्ये येत आहे. आपले मुलं अनेक वेगवेगळ्या भागामध्ये चांगल्या प्रकारे यश संपादन करताय. त्याचं कारण समाजामध्ये शैक्षणिक झालेली जनजागृती. गेल्या 12 वर्षाचं हे तपस्येचं सिद्धेश्वर ग्रुपचं फळ आज आपणास पाहायला मिळतंय. आपले अनेक मुलं नोकरी क्षेत्रामध्ये सुद्धा टॉपअप करताय, चांगल्या चांगल्या पदावर आपले हक्क मिळवत आहेत. आणि हे सर्व शिक्षणाबरोबरच जनजागृती महत्वाची होती आणि सिद्धेश्वर ग्रुपने आपल्या सामाजिक काम म्हणून ही जनजागृती केलेली आहे. आणि आपल्याला या सर्व गोष्टीसाठी जर शिक्षणाचे दरवाजे उघडून दिले आणि आपल्याला जे मिळालेलं 2004 साली आरक्षण आणि त्या आरक्षणाचे प्रणेते आज आपल्या या व्यासपीठावर आहेत, ज्यांनी जीवाचं रान करून गवळी समाजाला NT बस आरक्षण मिळवून दिलं. आणि या आरक्षणामुळे आज आपले मुलं मुली उच्च शिक्षित होत आहेत, इंजिनियर होत आहेत, डॉक्टर होत आहेत, वकील क्षेत्रात आहेत. प्रत्येक जण वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आपलं यश संपादन करतोय. त्याला कारण आपल्याला या मान्यवरांनी जे आरक्षण मिळवून दिलं त्यांना आपण कधी विसरू शकत नाही. त्यांनी समाजावर केलेले उपकार समाज कधी विसरू शकत नाही. यासाठी या मान्यवरांचं नाव आम्ही जेव्हा जेव्हा कार्यक्रम होतो त्याच्यावर नक्की निश्चित घेऊ शकतो. बाळासाहेब गलट, अशोकजी मंडले साहेब, अशोकजी बाले साहेब, बालचंद्र कुचले सर हे नावं यांच्याबरोबर ते सोबत काम केलेले असंख्य कार्यकर्ते ज्यांनी समाजावर हा खूप मोठा उपकार केला आहे. आज आपल्याला कळतंय आरक्षण मिळून 20 वर्ष झाले, 20 वर्षानंतर आपल्याला आरक्षणाचं महत्व कळतंय. त्या काळात त्यांना कळालं होतं म्हणून त्यांनी आपल्याला मिळवून दिलं. आज आपल्याला कळतंय आरक्षण किती महत्वाचं असतं आणि आपल्याला मिळालेली सवलत किती महत्वाची असते. आपण एवढी मोठी फी भरू शकत नाही, आपले विद्यार्थी एवढे उच्च शिक्षण घेऊ शकत नाही नसते, तर या मान्यवरांनी आपल्याला जर 2004 आरक्षण NT बद्दल मिळवून दिलं नसतं तर आपण कुठेतरी भरकट राहिलो असतो. त्यासाठी समाजामध्ये समाजावर या मान्यवरांनी केलेले उपकार समाजाने किंवा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी कधी विसरता कामा नये. बंधूंनो, 2012 पासून 2004 ते 2012 हे 8 वर्ष आपल्याला असं त्यावेळेस आमच्यासारखे आपण लहान मोठ्या कार्यकर्त्यांनी ग्राउंड लेवलला काम करून समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत आरक्षणाचं महत्व पोहोचवलं असतं तर आज आपण कदाचित याच्यापेक्षा अधिक पुढे राहिलो असतो. नेत्यांनी आरक्षण मिळवून दिले, पण छोटे मोठे सामाजिक कार्यकर्ते आपले काम विसरून गेले आणि त्यांनी हे केलं नाही. त्याच्यासाठी 2012 पण कामाला ज्या अडचणी आल्या, ते संकट आले, त्याच्यामुळे आम्ही 2012 पासून शैक्षणिक जनजागृती कशी होईल, समाजातल्या मुला मुलींना मार्गदर्शन कसं होईल, त्यासाठी 2012 साली सिद्धेश्वर ग्रुप स्थापन करून हा आम्ही पायंडा उचलला. आणि त्याच वेळेला एक सिद्धेश्वर ग्रुप स्थापन केल्यानंतर स्वतंत्र एक कॉलेज सादर केले आपलं, की फक्त आमच्यासाठी एवढीच की आम्ही कोणाकडून एक रुपया न घेता समाजकार्य करू. आमच्या संघटनेमध्ये कसलाही पदाधिकारी राहणार नाही, कोणी अध्यक्ष राहणार नाही, कोणी आणि एक सेवा म्हणून, सेवाभाव म्हणून एक समाजसेवा म्हणून आम्ही काम करणार आहोत.